जर मी तुम्हाला सांगितले असते की जगाचा केंद्रबिंदू युरोप नव्हता? तो मानवी इतिहास खूप जुना आहे आणि गेल्या काही शंभर वर्षांपेक्षा मोठा आहे, ज्याबद्दल आपण पुस्तकांमध्ये वाचतो आणि पहिले खरे महायुद्ध 1914 मध्ये नव्हते. पण हे युद्ध कशासाठी लढले गेले? केवळ एका राज्यासाठी नाही. हे धर्मासाठीचे युद्ध होते, सुव्यवस्था, न्याय आणि नैतिक कर्तव्याचे सार्वत्रिक नियम जे विश्वाला एकत्र ठेवतात. जेव्हा धर्माचा ऱ्हास होतो, तेव्हा संस्कृती स्वतःच धोक्यात येते. एका रात्रीत उफाळून आलेला हा संघर्ष नव्हता. एका शतकातील वाढत्या संघर्षाची ही पराकाष्ठा होती. फासे खेळणे, राणीचा सार्वजनिक अपमान, नीतिमान वारसाचा 13 वर्षे हद्दपार करणे आणि शांततेसाठी अनेक प्रयत्न, अंतिम शांतता मोहिमेचे नेतृत्व. या आपत्तीच्या अगदी काठावर योद्धा राजकुमार अर्जुन त्याच्या स्वतःच्या नातेवाईकांशी लढण्याची इच्छाशक्ती गमावतो. ते बुडू द्या. पहिल्या महायुद्धाने जगाच्या लोकसंख्येच्या 3% लोकसंख्येवर परिणाम केला, तर महाभारताच्या युद्धाने ज्ञातज्ञात सुसंस्कृत जगाचा अंदाजे 30% भाग उद्ध्वस्त केला. त्याने केवळ सैनिकांनाच मारले नाही, तर नेतृत्व आणि ज्ञानाची संपूर्ण पिढी वाफवून टाकली. हे युद्ध नव्हते, तर ते एक संस्कृती संयमित करण्याचे बटण होते. ही महान संस्कृती केवळ तलवारीने लढली नाही, त्यात सामूहिक विध्वंसक शस्त्रे होती, इतकी प्रगत ती आपल्या आधुनिक समजुतीला विरोध करतात. या केवळ कथा आहेत की हरवलेल्या अतिप्रगत विज्ञानाच्या शेवटच्या आठवणी? हे एक महायुद्ध होते कारण त्यात जगाचा सहभाग होता. दोन्ही बाजूंनी धर्मासाठी लढणारे Pandavas आणि सत्तेसाठी लढणारे Kauravas जगभरातील ज्ञात मित्रांना आकर्षित केले, जे भारताच्या जागतिक प्रभावाचा पुरावा होते. पर्शियाच्या पर्वतांपासून ते पूर्वेकडील जंगलांपर्यंत, यवनांच्या हेलेनिक राज्यांपासून ते मध्य आशियातील मैदानांपर्यंत, हे सर्व भव्य मंचावरील खेळाडू होते. हे चुलत भावंडांमधील भांडण नव्हते. जगाच्या महासत्तांनी संपूर्ण जागतिक व्यवस्थेला त्यात घुसवले आणि खाली खेचले. युद्धाचा शेवट हा विजय नव्हता, तो सर्व मानवजातीसाठी एक आपत्ती होता. जेव्हा जगाच्या हृदयाची धडधड थांबली, तेव्हा एक दीर्घ अंधार पडला. Mahabharata याला कलियुग अंधाराचे युग म्हणतो. पुरावा माती आणि समुद्राच्या खाली दडलेला आहे, जो अधिकृत वर्णनाच्या पलीकडे पाहण्यास तयार असलेल्या एका पिढीची वाट पाहत आहे. ही आपली ओळख पुन्हा मिळविण्याबद्दल आहे, हे समजून घेण्याबद्दल आहे की हजारो वर्षांपासून महानता, नवकल्पना आणि जागतिक नेतृत्व पाश्चिमात्य देशांमध्ये नव्हते, तर महान संस्कृतींमध्ये आधुनिक जगाने गूढ किंवा आदिम म्हणून लेबल लावण्याचा प्रयत्न केला आहे. महाभारताची कथा ही आपल्या हरवलेल्या महानतेची कथा आहे.
त्याचे स्मरण करून आपण केवळ भूतकाळाबद्दल शिकत नाही, तर वर्तमानाला सशक्त करतो. आपण शहाणपण, धैर्य आणि लवचिकतेचा वारसा परत मिळवतो, जो आपल्या स्वतःच्या संकटाच्या काळात आपल्याला मार्गदर्शन करू शकतो. Mahabharata हे खरे पहिले महायुद्ध होते का? पुरावे आहेत. आता ते सत्य परत मिळवणे आपल्यावर अवलंबून आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हा आपला खरा इतिहास उघड करण्याची वेळ आली आहे, तर स्मॅश the like button. खाली विसरलेल्या इतिहासाचा उघड करण्याची वेळ आली आहे, तर आहे स्मॅश the like button. खाली विसरलेल्या आणि आपल्या भूतकाळाला वसाहतवादापासून मुक्त करण्यासाठी या चळवळीत सहभागी होण्यासाठी सदस्यता घ्या.